इथे उकळ केली जात आहे, जी बियाणं पेरण्याच्या अगोदर आपल्याला नांगरणी करावी लागते, जेणेकरून हे जे गवत आहे हे सगळं निघून जाते आणि त्याच्यानंतर मग आपण व्यवस्थितरित्या बियाणं पेरू शकतो. उकळ केल्यानंतर आपल्याला याची जी मोठी मोठी ढेपळं आहेत, जे मोठे मोठे मातीचे ढोकळे आहेत ते बारीक करायला लागतात. थोड्या दिवसांनी जेव्हा पाऊस येईल तेव्हा दुसऱ्या दुसऱ्या कोपऱ्यामध्ये लावलेलं जे आपल्या भाताचं पीक आहे, ज्याला आपण तरवा म्हणतो, तो इथे लावणी केला केला जाईल. नमस्कार मित्रांनो, सफर समृद्ध कोकणची या यूट्यूब चॅनलमध्ये मी वसंत माळकर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, पावसाळा तर लवकरच आला मे महिन्यामध्ये, परंतु शेतीची कामे अजूनपर्यंत चालू झालेली नाही. आता आता खऱ्या अर्थाने शेतीची कामं चालू झालेली आहेत आणि माझ्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपली पारंपरिक शेती जी बैलजोडी नांगरणी कशी करायची ती दाखवणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता आपण इथे उकळ केली जात आहे, जी बियाणं पेरण्याच्या अगोदर आपल्याला नांगरणी करावी लागते, जेणेकरून हे जे गवत आहे हे सगळं निघून जाते आणि त्याच्यानंतर मग आपण व्यवस्थितरित्या बियाणं पेरू शकतो.
तर कोणीतरी युट्यूबवर
पाहू शकता आपण सुंदररित्या इथे बैलांच्या बैलजोडीच्या साहाय्याने नांगरणी केली जात आहे, ज्याला आपण आपल्या मालवणी पद्धतीमध्ये उकळ करणे असं बोलतो. पूर्वी सर्वच ठिकाणी बैलजोड्या असायच्या, बैलजोड्याच्या साहाय्याने शेती केली जायची, परंतु आता काळानुरूप शेती तंत्रज्ञानामध्ये पण बदल झाला.
जुनी पद्धत आहे
ही जुनी पद्धत आहे आपली, पाहू शकता बैलजोडी, हो सुंदर अशी बैलांच्या साहाय्याने शेती केली जात आहे.
बैलजोडी.
उकळ केल्यानंतर आपल्याला याची जी मोठी मोठी ढेपळं आहेत, जे मोठे मोठे मातीचे ढोकळे आहेत ते बारीक करायला लागतात. त्याच्यानंतर हे जे आपण गवत पाहतात इथे पाहू शकता, हे गवत सगळं काढावं लागते. हे बघा, या काकी इथे गवत काढतायत. गवत काढून मग संपूर्ण कोपरा आपण पाहू शकता असा होतो. हे बघा, हे जे छोटं मोठं गवत बघताय हे मरून जाईल थोड्या दिवसांनी, कारण का ते मुळासकट उपटलं गेलं. हे बघा, हे गवत भरून दुसरीकडे टाकून देणार साईडला. याच्यामध्ये पण उखळ केलेली आहे, गवत काढायचं काम करतायत. आणि ही मोठी मोठी जी ढेपळं आहेत ती ढेपळं मारतायत. हे बघा, जी मोठी मोठी झाडं आहेत ती बाजूला काढतायत.
ठेवलं ठेवलं.
तर मित्रांनो, आपण पाहिलं बैलजोडी वापरून पारंपरिकरित्या शेती कशी केली जाते ते बैलांच्या द्वारे इथे आता उखळ केलेली आहे. हा कोपरा संपूर्णपणे नांगरून घेतलेला आहे, इथलं गवत काढलेलं आहे. आता थोड्या दिवसांनी जेव्हा पाऊस येईल तेव्हा दुसऱ्या दुसऱ्या कोपऱ्यामध्ये लावलेलं जे आपल्या भाताचं पीक आहे, ज्याला आपण तरवा म्हणतो, तो इथे लावणी केला केला जाईल आणि त्याच्यानंतर मग भाताचं रोप पूर्ण जीव धरेल. मित्रांनो, मी नेहमीच माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या कोकणची संस्कृती, परंपरा, वैशिष्ट्ये आणि कला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आशा करतो व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिला असाल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या सफर समृद्ध कोकणची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
बाय.